नमस्कार, मी अनिता अनिल भिलारे. मला पंचायत समिती लोहारे गणातून जी उमेदवारी भेटलेली आहे ती उमेदवारी आपले नामदार श्री भरतशेठजी गोगावले साहेब आणि चंद्रकांतजी कळंबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भेटलेली आहे. त्याबद्दल मी त्या दोघांचे आभार मानते. जे इच्छुक उमेदवार होते त्यांनी पक्षाचा आदेश मान्य करून मला सहकार्य केलेले आहे आणि गावखेड्यामध्ये माझ्यासोबत त्या प्रचारासाठी फिरत आहे. त्याचप्रमाणे मीही त्यांचा नेहमी सहकार्याची भूमिका ठेवून पक्षाचा आदेश मान्य करून त्यांच्यासोबत राहणार आहे. प्रचारा दरम्यान जेव्हा जेव्हा मी आमच्या विभागात फिरते आहे, चरईपासून तुर्भे, लोहारे, पार्ले, सवादपर्यंत, तेव्हा मला तिथून उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. आणि नामदार श्री भरतशेठ गोगावले साहेब आणि कळंबे साहेब तसेच विभाग प्रमुख अनिलजी भिलारे साहेब आणि अजून आपले पदाधिकारी जे आहेत त्यांनी जे जे कामं केलेले आहेत त्या त्या कामाची मला पोचपावती भेटते. त्यामुळे मला आता आत्मविश्वास वाटतो की शिवसैनिकांचा जो जोश आहे ते बघून की बाबा माझा विजय नक्कीच आहे. जास्त करून महिलांचे प्रश्न हे पाण्यासंदर्भातच असतात, पण बऱ्यापैकी आता नामदार श्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या वतीने पाण्याच्या योजना जिथे तिथे झालेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी पाणी घरोघरी पोचलेलं आहे. तरी पण कुठे काही समस्या असेल तर त्याचे निवारण आम्ही करणार आहोत, असं मी महिलांना आश्वासन दिलेलं आहे.
निवडणुकीला सामोरं जातात. एकंदरीतच काही दिवसांवर मतदान देखील होणार आहे. या मतदारदात्याला तुम्ही काय आवाहन कराल?
आत्तापर्यंत नामदार भरतशेठजी गोगावलेंच्या नेतृत्वाखाली जे जे कामं आपण विकास कामं केलेली आहेत तशीच कामं आम्ही पुढेही करणार आहोत आणि ज्या ज्या समस्या महिलांच्या किंवा विभागातून येणार आहेत त्याचं निवारण आम्ही करणार आहोत, हे मी आश्वासन देते. शिवसेना पक्षाने मला जी ही उमेदवारी दिलेली आहे तर या निवडणुकीला सामोरे जात असताना मतदार मायबाप बंधू भगिनींनो, मी तुम्हाला नम्र विनंती करते की माझं नाव अनिता अनिल भिलारे आहे आणि माझ्या नावासमोरचे धनुष्यबाण हे बटन तुम्ही दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी कराल आणि तुमची सेवा करण्याची एक संधी द्याल अशी मी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.